सिन्नर शहरातील प्रसिद्ध अशा गावाबाहेरील भगवती देवी यात्रा उत्सव यंदाच्या वर्षी रद्द झाल्याने यंदाच्या नवरात्री उत्सवात सर्वांचे लक्ष हे आडवा फाटा भागातील कृष्णा कासार संस्थापित शिवराज मावळे मित्रमंडळाच्या वतीने साकारण्यात आलेल्या सप्तशृंगी देवी मंदिर आरासाकडे लागले होते. घटस्थापनेच्या दिवशी तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते या आरासाचा शुभारंभ करीत भाविकांसाठी ते नऊ दिवस खुले करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे यंदाही कृष्णा कासार संस्थापित शिवराज मावळे मित्रमंडळाच्या वतीने आडवा फाटा भागात शारदीय नवरात्र उत्सवात सप्तशृंगी मातेच्या वनिगाडाची प्रतिकात्मक आरास तयार करण्यात आली. त्याचा भव्य असा शुभारंभ गुरुवार दिनांक सात ऑक्टोबर रोजी पहिल्या माळेला तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते करण्यात आला. त्यानंतर देवीची आरती देखील घेण्यात आली. या प्रसंगी जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड आदींसह मान्यवरांच्या हस्ते येथील घटस्थापना करण्यात येऊन आरती करण्यात आली. यावेळी शिवराज मावळे मित्रमंडळाच्या संस्थापक अध्यक्ष यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत व सत्कार करत राज्य शासनाच्या निर्णयाचे स्वागत केले व कोरोना काळात भाविकांनी आपल्या स्वतःची काळजी घेऊनच उत्सव साजरे करण्याचे आवाहन केले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
गेल्या अनेक वर्षापासून आमदार माणिकरावजी कोकाटे यांच्या मार्गदर्शना मार्गदर्शनाखाली शिवराज मावळे मित्रमंडळ दरवर्षी मोठ्या उत्साहात नवरात्र उत्सव साजरा करत असते. पण मागच्या वर्षी कोविडच्या असल्यामुळे मागच्या वर्षी खंडन झाले, तरी या वर्षी खरं तर महाराष्ट्र शासनाला मी आभार मानतो त्यांचे, का त्यांनी हे सर्वांना उत्सव साजरा करण्याकरता परवानगी दिली. आणि त्यांनी परवानगी दिली जरी असली तरी आता पुढची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. हा उत्सव साजरा करत असताना कोरोनाचा कुठे वाढ होणार नाही याची सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे. मंदिरात जाताना मास्क, सॅनिटायझर बरोबर नेलं पाहिजे, मास्कचा वापर केला पाहिजे. आपण सगळ्यांना मंडळाच्या वतीने आमची हीच विनंती असेल का दर्शनाला येताना मास्क, सॅनिटायझर घेऊन यावे, लहान मुलांची काळजी घ्यावी. तसेच मी सर्व सिन्नरवासियांना आमच्या सर्व मंडळाच्या वतीने नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा देतो.